मी त्यावेळा भावना व्यक्त करताना सांगितलं होतं की आपले 5 लाख दूध उत्पादक आहेत, त्यांनी एक एक जरी म्हस घ्यायला आपण प्रवृत्त केलं तर 5 लाख म्हशी वाढतील आणि 10 लिटर त्यांचं दूध किती लिटर झालं बघा. आणि म्हणून आपण सुपरवायझरना आपण प्रवृत्त केलं, त्यांच्यासाठी बक्षिसाची योजना जाहीर केली. आता चेअरमन आणि संचालक मंडळाला माझी विनंती आहे, दर महिन्याला तुमच्या अजेंड्यामध्ये आपलं महिन्याचं दूध किती वाढलं, म्हशीचं किती वाढलं, गाईचं किती वाढलं, सुपरवायझरनी किती जनावरं खरेदीसाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त केलं आणि आपल्या जिल्ह्यातलं दूध बाहेर किती जातंय याचा आढावा घेणारा विषय ठेवला पाहिजे, असं मी कार्यकारी संचालकांना सांगेन. आणि दरवेळेला याचा आढावा घेणं, बाकीची खरेदी विक्री करणं हे तुमचं काम आहे, परंतु या गोकुळच्या दूध संकलन आणि विक्रीबद्दल आपण चर्चाच करणार नसू, आपण जर कर्मचाऱ्यांचा आणि सुपरवायझरांचा आपण किती काम केलं याचा अहवाल जर घेणार नसू तर हे सगळ्या कार्यक्रम फेल जाईल. म्हणून माझी विनंती आहे, दर महिन्याला याचा काटेकोरपणानं अहवाल घेणं, आढावा घेणं आणि जे काम करणार नाहीत त्यांच्यावर कारवाई करणं, हे काम आपण जर कराल तर मला वाटतंय मार्च फेब्रुवारी महिन्यापर्यंत म्हणजे फ्लश सीझनच्या काळात 25 लाख लिटर दुधाचं अमृत कलश पूजन करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि हे काम आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं आणि निष्ठेने करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो.